तब्बल 17 वर्षानंतर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल हाती आलाय आणि निकाल असा आहे की सगळे आरोपी निर्दोष. कोर्ट म्हणतंय ठोस पुरावेच नाहीत. पण या सगळ्या प्रकरणात गेली कित्येक वर्ष एक नाव सतत चर्चेत राहिलं, साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर. कधी आरोपी म्हणून, कधी शाप देणाऱ्या साध्वी म्हणून आणि नंतर खासदार म्हणून. मग खरंच या प्रकरणात त्या इतक्या केंद्रस्थानी का होत्या? त्यांना भाजपकडून खासदारकीचं तिकीट का देण्यात आलं होतं? त्यांनी दिलेला शाप खरंच परिणाम दाखवतो का? कोण आहेत साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. भिंड, मध्य प्रदेशामध्ये जन्मलेल्या साध्वी pragya thakur यांच्यावर लहानपणापासूनच धार्मिक संस्कार झाले. इतिहास विषयात MA केल्यानंतर त्यांनी साध्वी होण्याचा निर्णय घेतला. 1993 मध्ये ABVP मधून संघ कार्याला सुरुवात केली. पुढे दुर्गा वाहिनी, हिंदू जागरण मंच, वंदे मातरम समिती यांसारख्या संघटनात सक्रिय भूमिका निभावली. त्यांनी अनेक ठिकाणी उग्र हिंदुत्ववादी भाषणं दिली. भारत माता की जयचा घोष करत हिंदुत्वाचा प्रचार केला. पुढे त्या अभिनव भारत या हिंदू राष्ट्रवादी संघटनेच्या सहसंस्थापक ठरल्या आणि तिथूनच त्यांची ओळख कट्टर हिंदुत्ववादी नेत्या म्हणून झाली, जी आजपर्यंत टिकून आहे. आता बोलूयात आपण 2008 मधील मालेगावात झालेल्या बॉम्बस्फोटाबद्दल. 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगावमध्ये रात्री 9:35 बॉम्बस्फोट झाला. रमजानचा महिना सुरू होता. त्याचवेळी मालेगावातल्या एका मशिदीजवळ मोटारसायकलवर भीषण स्फोट झाला. त्या 6 जणांचा मृत्यू तर 101 जण जखमी झाले होते. आता बघा, मी उल्लेख केला ती मोटरसायकल म्हणजे ज्याच्यावरून स्फोट झाला, त्याबद्दल ATSने आरोप केला की स्फोटात वापरलेली मोटारसायकल प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या नावावर होती. या स्फोटाचा आरोप अभिनव भारत नावाच्या हिंदुत्ववादी संघटनेशीही जोडला गेला, ज्यात प्रज्ञासिंह ठाकूर, पुरोहित आणि अन्य सदस्यांचा सहभाग होता. 2008 साली मालेगाव बॉम्बस्फोटात आरोपी ठरलेल्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यावर UAPA अंतर्गत खटला सुरू झाला. त्यातच हत्येचा कट रचल्याचा आरोपही झाला. इतकंच नव्हे तर त्यांच्यावर मकोका लावण्याची शिफारसही झाली होती. हा तपास ATS कडून NIA कडे गेला आणि अनेक वर्ष प्रलंबित राहिलेल्या या प्रकरणात 2017 मध्ये कोर्टानं मकोका रद्द केला, पण इतर गंभीर कलमाखाली खटला सुरूच राहिला. अखेर याचा आता निकाल लागला असून प्रज्ञासिंह ठाकूर यांना निर्दोष घोषित करण्यात आले. या सगळ्याच्या दरम्यानच 2019च्या निवडणुकीत भाजप पक्षानं लोकसभा निवडणुकीत ठाकूर यांना भोपाळमधून उमेदवारी दिली. आता त्यांची उमेदवारी काही साधी सरळ नव्हती बरं का, ती स्फोटक होती. कारण उमेदवारी जाहीर होताच त्यांनी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचे तपास अधिकारी हेमंत करकरे यांच्याविषयी अत्यंत वादग्रस्त विधान केलं. 2008 मध्ये मालेगाव बॉम्बस्फोटाच्या तपासादरम्यान प्रज्ञासिंह ठाकूर यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणाची चौकशी तत्कालीन ATS प्रमुख हेमंत करकरे करत होते.
हेमंत करकरे हे महाराष्ट्र ATSचे प्रमुख होते आणि 2008 साली मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या पराक्रमाबद्दल त्यांना 2009 साली मरणोत्तर अशोक चक्र देऊनही गौरवण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी हा तपास करकरे करत होते. त्याबद्दलच 2019च्या काळात प्रज्ञासिंह ठाकूर यांनी हेमंत करकरे यांच्यावर गंभीर आरोप केले. हेमंत करकरे यांनी मला जाणून बुजून त्रास दिला, शिव्या दिल्या, मानसिक व शारीरिक वेदना दिल्या. मी त्यांना शाप दिला आणि 1.25 महिन्यात ते दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मारले गेले. हे विधान केल्यानंतर देशभरात प्रचंड वाद निर्माण झाला. IPS असोसिएशनसह अनेकांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली. मात्र भाजपनं त्यावर हे ठाकूर यांचं वैयक्तिक मत आहे, याचा पक्षाशी काहीही संबंध नाही असं म्हणत स्वतः बाजूला झाले. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात गंभीर आरोप होऊनही प्रज्ञासिंह ठाकूर यांना भाजपनं 2019 साली भोपाळ लोकसभा मतदारसंघातून जी उमेदवारी दिली होती ती कायम ठेवली आणि विशेष म्हणजे त्यांनी काँग्रेसचे वरिष्ठ नेते दिग्विजय सिंह यांचा पराभव केला. पण प्रश्न असा निर्माण होतो की इतके गंभीर आरोप असतानाही ठाकूर यांना तिकीट का देण्यात आलं? तर त्यामागं काही राजकीय आणि वैचारिक कारणं आहेत. विश्लेषक सांगतात की मालेगाव बॉम्बस्फोट हा पहिल्यांदा हिंदू कट्टरपंथीयांशी जोडला गेला होता आणि काँग्रेसच्या आघाडी सरकारवर हिंदू आतंकवाद असा शब्दप्रयोग केल्याचा आरोप भाजपा करत होते. त्यामुळे बीजेपीकडून एक प्रकारे प्रतिमा निर्मिती करत हे लोक आरोपी नाहीत असा संदेश देण्यासाठी pragya thakur यांना तिकीट देण्यात आलं असं सांगितलं जातं. तसंच त्यांचा अर्थात ठाकूर यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी चांगला संबंध होता, त्यामुळे संघटनेकडूनही त्यांचं नाव भाजपला सुचवलं गेलं असं काही राजकीय विश्लेषक म्हणतात. आणि म्हणूनच त्यांच्या विरोधात असलेले सर्व आरोप बाजूला ठेवून त्यांना थेट संसदेत पाठवण्यात आलं. मात्र 2024च्या लोकसभेवेळी त्यांना तिकीट देण्यात आलं नाही आणि आता 17 वर्ष सुरू असलेल्या मालेगाव प्रकरणातून ठाकूर यांची निर्दोष सुटका झाली. तसेच साध्वी प्रज्ञा यांच्या नावावर असलेली जी बाईक या स्फोटात वापरल्याचं सांगितलं गेलं त्यासंबंधी न्यायालयानं स्पष्ट केले की बाईकचा चेसिस नंबर स्पष्ट नव्हता, केवळ नंबर प्लेटवरून ती त्यांची असल्याचं सांगितलं जात होतं, पण सरकारी पक्षाकडून ते ठोसपणे सिद्ध करता आलेलं नाहीये. त्यामुळं कोर्टाने ती बाईक साध्वींचीच होती हे सिद्ध झालेलं नाही असं नमूद केलंय आणि त्यांना निर्दोष मुक्त केलंय. आता त्यांना निर्दोष जाहीर झाल्यानंतर 17 वर्षांनी न्याय मिळालाय. एवढ्या वर्षाने पहिल्यांदा आनंदी झाली आहे. आजच्या निकालाने केवळ माझा नाही तर भगवा आणि हिंदुत्वाचा विजय झालाय. मला, भगव्याला आणि हिंदुत्वाला दहशतवादी ठरवणाऱ्यांना देश कधीच माफ करणार नाही असं भावूक झालेल्या साध्वी यांनी न्यायालयाला सांगितलंय. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आणि त्यापूर्वीही साध्वी यांची प्रतिमा कट्टर हिंदुत्ववादी म्हणून नेहमीच राहिली आहे आणि आता साध्वी या प्रकरणातून निर्दोष मुक्त झालेत. पण या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आवर्जून Cut To Cutला subscribe करा.